सन्माननीय प्राध्यापक सागरजी चव्हाण, आम्ही आपल्याला टेंभुर्णीत ऐकलंय आणि आजही आम्हा समाज बांधवांना तुम्हाला ऐकायचं आहे. आपल्यातला एक तरुण शिक्षकी पेशा घेत या महाराष्ट्राच्या मातीत आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचावेत म्हणून एक चळवळ उभी करतो, आपल्या वाणीतून आद्य क्रांतीवीर समाजाच्या समोर उभं करतो. ते सन्माननीय चव्हाण सरांना विनंती करतो आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपलं मनापासून स्वागत आहे. मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. बोलतायत सन्मान्य प्राध्यापक चव्हाण सर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. समाज बांधव एनर्जी पाहिजे. बोला येळकोट येळको.
धन्यवाद सर. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाचे निस्सीम भक्त असणारे आणि पारतंत्र्याची होळी करून इंग्रज सत्तेविरोधात पहिल्यांदा बंड करून सर्वप्रथम या देशातून चालते व्हा, या माझ्या भारत देशातून चालते व्हा अशी सर्वप्रथम ज्यांनी डरकाळी फोडली त्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची आज दोनशे चौतीसावी जयंती आणि त्या निमित्ताने महाराष्ट्रातील तमाम क्रांतिकारी रामोशी बहुजन बांधव आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित झालात. खरं तर या भारत भूमीला, या भारत मातेला अनेक महापुरुषांनी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या संसाराचा त्याग केलेला आहे. त्या शृंखलेतील या भारत देशातील पहिला क्रांतिकारक आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाचे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक निस्सीम भक्त होते आणि सर्वात अगोदर आज आपण त्या खंडेरायाचा जय जयकार करूया. जेजुरीचा भंडारा लावून या कपाळा, बोला येळकोट येळकोट. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या अंगात उमाजी राजांचं रक्त सळसळतंय. आवाज कसा आला पाहिजे? जेजुरीचा भंडारा लावून या कपाळा, बोला येळकोट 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 येळकोट. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी राजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यासह अनेक महापुरुषांनी, अनेक क्रांतिकारकांनी आपल्या राजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्याची पाऊलवाट सोपी करणारे करण्याचं काम आपल्या राजांनी केलं. खरं तर सर्वात प्रथम आपण या सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करूयात. प्रज्ञाशील करुणेचे महासागर तथागत गौतम बुद्ध, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि बहुजनांचे प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज. बंधू भगिनींनो, या देशातील एकमेव राजा ज्या राजानं स्वतःच्या गळ्यात कधी माणिक मोत्याचे हार घातले नाहीत, तर स्वतःच्या गळ्यात कवड्याच्या माळा घातल्या. बंधू भगिनींनो, या कवड्याच्या माळा मला अतिशय बोलक्या वाटतात, कारण इथल्या दीन दलित कष्टकऱ्यांचं आयुष्य जर सोन्यासारखं सुवर्णमय करायचं असेल तर अगोदर स्वतःचं आयुष्य त्या कवड्याच्या माळासारखं कवडीमोल करावं लागतं. असे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. मासा खेळे गुरु कोण त्याचा, पोवाडा गातो छत्रपती शिवरायांचा, असे सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. या भारत देशाचं संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावं लागलं नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं होतं. असं सांगून शिवचरित्राचा गौरव करणारे भारत रत्नच नव्हे तर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर नसून तुम्हा श्रमिकांच्या तळहातावरती तरलेले आहे असे तुम्हा मला सांगणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आणि ज्यांच्या राज्यावरचा सूर्य कधी मावळतच नव्हता अशा ब्रिटिशांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारा या भारत देशाचा पहिला बलिपुत्र, भारत मातेच्या कीर्तिमुकुटातील एक अस्सल सोनेरी हिरा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक. आणि या सर्वच महापुरुषांच्या पवित्र स्मृतीत आपण सर्वात आधी जोरदार टाळे वाजून अभिवादन करूयात.